नमस्कार सर्वांना. हे माझ्या ना अंगणामध्ये जाईच्या फुलांची वेल आहे, म्हणजे वेलीसारखीच वाढते आणि त्यावरती भरपूर भर आलेला आहे. मग ह्यांना मी सांगितलं की जरा ती वरची वेल जरा असं हलवा आणि मला फुलं सर्व द्या काढून, म्हणजे हलवली की खाली पडतील ना. म्हणजे मी गोळा करते आणि छान मस्त देवासाठी हार बनवते. गजरे तर खूप बनवून झाले, पण एक देवाला हारसुद्धा बनवते. हलवा हो वरती, जिथे हात नाही पोचत ना तिथे हलवा. हां, वर जी आहेत ती फक्त हलवा, जेवढी पडतात तेवढी पडू दे. हे बघा वाऱ्याने कुठे जातात ती. हां, अशी हलवा, जेवढी पडतात तेवढी मी उचलते. वारा पण काय सुटलाय बघा, पडलेली फुलं सुद्धा वाऱ्याने ना अशी जातात लांब लांब. ती बघा सर्व गेली गेटच्या बाहेर. आता ही पडलेली अगोदरची मी उचलते हो, थांबा ना तर सगळी बाहेर जातील. सर्व गेटच्या बाहेर गेली हो फुलं. ही जाईची फुलं आहेत ना एकदम नाजूक असतात. आता अर्धी तर वाऱ्याने गेली गेटच्या बाहेर. आता ही जेवढी माझ्या हाताजवळ आहेत ना ती मी काढून घेते. मग आता काय करणार, वारा पण एवढा सुटलाय. काय सुगंध येतोय ना खरंच. कळ्या पण किती आल्यात बघा. आता ह्या कळ्यांचा ना मी एक दिवशी गजरा बनवेन मस्त, म्हणजे सुईमध्ये ओवलेला नाही, असाच विणलेला. मला गजरे, तोरण, हे हार सर्व बनवता येतात. बापरे, बघता बघता किती फुलं झाली बघा. पण ही फुललेली फुलं आहेत ना ही सर्व काढणार मी. आता यावर ठेवून तरी काय उपयोग ना, त्यापेक्षा जरा हार मोठा झाला तरी चालेल, होय की नाही. <laughs> याचा छान मस्त भरगच्च हार होईल. आता याच्यामध्ये जे हाराला लटकन असतात त्याच्यासाठी मी बघते कोणती रंगीत फुलं आहेत का आणि छान मस्त देवासाठी एक हार बनवते. चला, हाराच्या मध्ये लटकन करण्यासाठी मी ही ना जास्वंदीची फुलं घेतली, म्हणजे पांढरे फुलांचा हार आणि मध्ये ही रंगीत फुलं, हार छान शोभून दिसेल. सुई ओवून घेतली मी, सुई एकदम बारीक घेतली बघा. आणि मी हा दोरा पण आहे ना कपडे शिवायचा दोरा घेतलाय, कारण का ह्याच्या जाईच्या जे दांडे असतात ना एकदम बारीक असतात आणि नाजूक असतात. जर जाडा दोरा घेतला ना तर त्याचे दांडे फाटून जातील, म्हणून साठी मी हा कपडे शिवायचा दोरा डबल करून घेतलाय. जसं जसं फुलांचा सीझन असतो ना तशी तशी फुलं फुलतात आणि ज्या सीझनची जी फुलं आहेत ती सर्व आहेत माझ्याकडे. मग कोणती पण फुलं जी फुलतात ना त्या फुलांचा मी माझ्या देवाऱ्यामध्ये म्हणजे माझ्या देवघरामध्ये देवाऱ्याला एक हार मी नक्की बांधते. कृष्णा कमलचा सुद्धा जेव्हा भर येतो त्यावेळेला मी कृष्णा कमलचा हार एवढा सुंदर मस्त बनवून देवाला देवाऱ्यामध्ये बांधलं होतं मी देवाऱ्याला. आता हे जाईच्या फुलांचं मी हार घातलं नव्हतं देवाऱ्यामध्ये, आता हे सुद्धा मी देवाऱ्याला बांधेन. हळदी कुंकू किंवा कुठे शाळेमध्ये प्रोग्राम असेल किंवा कुठे कोणाला जायचं असेल कुठल्या कार्यक्रमाला, प्रत्येक बाईच्या डोक्यामध्ये आता जाईची फुलं नाहीतर आबोलीची फुलं याचाच गजरा. आणि आमच्या इथे वाडीमध्ये तर प्रत्येक घराच्या समोर असं हे फुलाचं गार्डन असतंच असतं. आमच्या इथे ना कोणी पण फुल विकत आणत नाही, हवी तेवढी फुलं मिळतात परडी भरून देवाला पूजा करण्यासाठी. फक्त आपल्याला वेल असला पाहिजे. पण जर कुठे जायचं असेल ना तर त्या बायका बरोबर आपला वेल काढतात आणि गजरा बरोबर बनवतात मस्त रंगी बेरंगी.
हा बघा किती छान हार तयार झाला, सुगंधित जाईच्या फुलांचा हार. हार आवडला तर नक्की कमेंट करून सांगा. आता हा तयार झालेला हार मी यांना सांगते देवाला घाला. काय छान दिसतोय हार. देवाचा देवारा फुलांनी मस्त सजलाय बघा. आणि आणखीन पण हे तामणामध्ये फुलं भरपूर आहेत. हे आमचं गणपतीचं मंदिर आहे आणि मी गणपतीसाठी सुद्धा जास्वंदीच्या फुलांचा हार बनवलाय.